वर्षीप्रमाणे याही वर्षी मी माझ्या शाळेतील मुलांसाठी Diwali अभ्यास तयार केलेला आहे. आणि आपण बघू शकता की हे इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता पाचवीपर्यंतच्या सर्व मुलांसाठी तयार केलेले आहे. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानंतर मुलं दिवाळीच्या सुट्ट्यांचा आनंद घेण्यासोबतच अभ्यासामध्येही गुंतून राहावेत या उद्देशाने आणि अभ्यासापासून ते दूर जाऊ नये किंवा त्यांची लिंक तुटू नये या एकमेव उद्देशाने हे Diwali अभ्यास घटक संच तयार करण्यात आलेला आहे. पहिलीच्या स्तरानुसार एकदम सुरुवातीपासून हे पाठ्यपुस्तकातील अर्थ सिलेबस आपण यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये मुलांना फक्त सराव करायचा आहे आणि रोज एक पेज याचं उजळणी करायची आहे. त्याचप्रमाणे पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग. आणि विशेष म्हणजे यामध्ये केवळ भाषा विषयच नाही तर यामध्ये संपूर्ण विषयाचा समावेश करण्यात आलेला आहे. इंग्रजीसुद्धा आहे, गणित आहे आणि सरावासाठी भरपूर आपण जागा दिलेली आहे. मुलांना मुलांनी रोज एक पानं जरी पूर्ण केलं तरी त्यांचा सराव छानपैकी होऊ शकतो. आणि त्या उद्देशानेच आपण ही Diwaळीचा अभ्यास हा नियमित उपक्रम असतो माझा. आणि दरवर्षीच मी दिवाळीच्या सुट्ट्या लागायच्या आदल्या दिवशी छान या सगळ्या Diwali अभ्यास घटक संचाचं मी त्यांना वितरण करत असते,
हिरवा रंग पसारा,
आणि मुलांनाही फार आनंद वाटतो की आपल्याला काहीतरी नवीन मिळालेलं आहे, नवीन शिकणार आहोत आणि त्यांच्या अभ्यासाची पुनरावृत्ती होते. सरावामध्ये मुलं गुंतून असतात, त्यामुळे त्यामुळे शाळा बंद जरी असली तरी त्यांना शाळा सुरू आहे असंच वाटतं, कारण हा त्यांना पूर्ण संपूर्ण अभ्यास करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये सगळे चित्र, आकृत्या, लिहिण्याचा भाग, वाचण्याचा भाग, निरीक्षणाचा भाग या सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की ही Diwali अभ्यास हा जो उपक्रम आहे हा सर्वत्र शाळेमध्ये जर राबवला तर मुलं नक्कीच दिवाळीच्या आनंदासोबतच आपल्या अभ्यासाचा आनंद पण घेऊ शकतील आणि त्यांना ते आवडेलसुद्धा. सगळ्या विषय आपण यामध्ये दिलेले आहेत, सगळ्या विषयाचा अभ्यास आपण यात अंतर्भूत केलेला आहे आणि छानपैकी त्या मुलांची उजळणी होईल आणि त्यांना आवडेल असं मला वाटतं. धन्यवाद.
हिरवे दप्तर झाले, जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले, जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर.